लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या अनेक वर्षापासून नाशिककरांना भेडसावणारा प्रश्न म्हणजे घराजवळूनच गेलेल्या विद्युत तारा. या विद्युत तारांमुळे अनेक नागरिकांचे आजवर बळी गेलेले आहे. नाशिकच्या सातपूर सिडको परिसरामध्ये विद्युत तारांमुळे अनेक लोकांना आपला जीव गमवावा लागलाय. नाशिकच्या सातपूर परिसरातील जाधव संकुल येथे देखील विद्युत तारांमुळे नागरिकांना आपला जीव मुठीत धरून आता वावरावं लागतंय. जाधव संकुल येथील घराच्या जवळून गेलेल्या विद्युत तारा भूमिगत करण्यासाठी स्थानिक नागरिकांनी वेळोवेळी प्रशासनाशी संपर्क साधला, पत्रव्यवहार देखील केला, मात्र कुठल्याही प्रकारची दखल या विद्युत तारांविषयी अद्यापपर्यंत घेण्यात आलेली नाहीये. दरम्यान या सर्व संदर्भात स्थानिक नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त करत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहे.
नमस्कार, मी गणेश बाचल. मी गेल्या 20 वर्षापासून जाधव संकुलमध्ये राहतो आहे. तर जाधव संकुलमध्ये आम्ही भरपूर वेळेस या तारा ज्या आहेत वरच्या, याची बऱ्याचदा कंप्लेंट केली, पण कोणी त्याची दखल नाही घेतलेली. सातपूर विभागात, सिडको विभागामध्ये बऱ्याचशा अशा काही घटना घातल्या आहे की या तारांना हात लागून, काही रॉड लागून बरेचसे असे जीव गेलेले आहे. तर आमची प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावे आणि आमच्या तारांचं हे जे आमचे आहे तर त्यांनी क्लिअर करून द्यावे, सर भूमिगत कराव्या, ही आमची त्यांना विनंती आहे शासनाला.
नमस्कार, मी कल्पना ठोंबरे. आम्हाला 30 वर्ष झाले जाधव संकुलमध्ये यायला आणि आम्ही जेव्हा घर बांधलं वरती तेव्हा पण आम्ही प्रशासनाकडे विनंती केली होती, पण ते तारांचं काही काम झालं नाही. आता सगळे नगरसेवक झाले, आमदार झाले, खासदार झाले, आता तर आम्ही डायरेक्ट मुख्यमंत्र्यांनाच भेटणार आहे आणि शिंदे साहेबांना सांगणार आहे की हे आमचं काम तुमच्या मार्गदर्शनाखाली पोटेताई असतील, गणेश बाचाला असतील, आमच्या इथले सगळे रहिवासी असतील, यांच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन आमचं हे तारांचं काम आहे हे लवकरात लवकर भूमिगत करावं अशी आम्हाला आशा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी राजश्री दुसाने. माझ्या घरावरून आणि आमच्या ह्या पूर्ण लाईनवरनं जी तार गेलेली आहे ती खूप मेन लाईन आहे आणि त्यामुळे आम्हाला खूप धोका आहे, कारण की आमचे मुलं वरती जातात, त्यामुळे आम्हाला खूप भीती वाटते. आणि अशा खूप घटना घडलेल्या आहे की जीवानिशी लोकं गेलेले आणि त्यामुळे आम्हाला आमच्या असे काही प्रसंग घडू नये म्हणून आमची विनंती आहे की ह्या तारा भूमिगत कराव्या आणि लवकरात लवकर ते काम पूर्ण करावं प्रशासनाने, ही नम्र.
दरम्यान सामाजिक कार्यकर्त्या सोनाली पोटे यांनी या तारांचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा अशी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे.
नमस्कार, मी सोनाली माई, समाजसेविका, OBC उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष. या भूमिगत ज्या तारा आहे आमच्या संकुलमध्ये, याच्यापासून अनेक बळी गेलेले आहेत, पण प्रशासनाला अजूनही जाग आलेली नाही. पण याच्यात आमदार, खासदार, नगरसेवक यांनी बऱ्याचदा आम्ही पाठपुरावा करूनसुद्धा आमचं मागणी मान्य केलेली नाही. पण तरी पण आता आम्ही सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री देवेंद्रजी fadnvis यांच्याशी पाठपुरावा करून आम्ही नक्कीच हे काम मार्गी लावणार आहोत.
याची दखल प्रशासनाने नक्कीच घेतली पाहिजे.
दरम्यान या विद्युत तारा आता कधी भूमिगत होतात हे बघणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.